प्रश्न पहिला, कोणते फळ खाल्ल्याने केस गळणे थांबते? ए पपई, बी आवळा, सी सफरचंद, डी आंबा. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी आवळा. पुढील प्रश्न, कुरकुरेच्या पॅकेटमध्ये कोणता गॅस भरला जातो? A oxygen, B helium, C argon, D nitrogen. उत्तर येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये टाईप करा. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी नायट्रोजन. पुढील प्रश्न, गर्भवती महिलांना मूल झाल्यानंतर कशाचे लाडू खाल्ल्यास अशक्तपणा येत नाही? ए बेसनाचे, बी मेथीचे, सी डिंकाचे, डी शेंगदाण्याचे. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी डिंकाचे. पुढील प्रश्न, रोज रात्री दुधामध्ये मध टाकून पिल्यास कोणता आजार बरा होतो? ए अनिद्रा, बी अतिसार, सी अजीर्ण, डी अपचन. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए अनिद्रा. पुढील प्रश्न, कोणता पक्षी आकाशात सर्वात उंच उडतो? ए मोर, बी कबूतर, सी पोपट, डी गिधड. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी गिधड. पुढील प्रश्न, मॅगी खाल्ल्याने कोणता आजार होतो? ए मधुमेह, बी कॅन्सर, सी पथरी, डी दमा. उत्तर येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये टाईप करा. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी कॅन्सर. पुढील प्रश्न, वनवासाला जाताना श्रीराम यांचे वय किती होते? ए बारा वर्ष, बी बावीस वर्ष, सी सत्तावीस वर्ष, डी वीस वर्ष.
या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी सत्तावीस वर्ष. पुढील प्रश्न, कोणत्या झाडाचे पान खाल्ल्याने स्मरणशक्ती वाढते? ए तुळस, बी पुदिना, सी बेल, डी वड. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए तुळस. पुढील प्रश्न, कोणत्या देशात कुत्र्याचे मांस खातात? ए रूस, बी चीन, सी जपान, डी अमेरिका. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी चीन. पुढील प्रश्न, मिठाचे पाणी पिल्याने कोणता आजार बरा होतो? ए कॅन्सर, बी पोटदुखी, सी मूळव्याध, डी कावीळ. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी मूळव्याध. पुढील प्रश्न, संत नामदेव महाराजांची संजीवनी समाधी कोठे आहे? ए आळंदी, बी त्र्यंबकेश्वर, सी पैठण, डी पंढरपूर. उत्तर येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये टाईप करा. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी पंढरपूर. पुढील प्रश्न, एकमेव दक्षिणमुखी ज्योतिर्लिंग कोणते आहे? A Mahakaleshwar, B Mallikarjun, C Omkareshwar, D Bhimashankar. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए महाकालेश्वर. पुढील प्रश्न, चंद्रदेवांनी कोणत्या ज्योतिर्लिंगाची स्थापना केली? ए मल्लिकार्जुन ज्योतिर्लिंग, बी ओंकारेश्वर ज्योतिर्लिंग, सी सोमनाथ ज्योतिर्लिंग, डी महाकालेश्वर ज्योतिर्लिंग. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी सोमनाथ ज्योतिर्लिंग. पुढील प्रश्न, कोणत्या देशात बाळ झाल्यानंतर सरकार इनाम देते? A Sri Lanka, B Singapore, C America, D Bharat.
या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी सिंगापूर. पुढील प्रश्न, माणसाचे हृदय एका मिनिटात किती वेळा धडकते? ए तीस, बी पन्नास, सी बहात्तर, डी चाळीस. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी बहात्तर. पुढील प्रश्न, असे कोणते झाड आहे ज्याच्यावर आपण चढू शकत नाही? ए केळी, बी आंबा, सी संत्री, डी चिंच. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए केळी. पुढील प्रश्न, काळ्या रंगाचा गुलाब कोणत्या देशात आढळतो? ए अमेरिका, बी चीन, सी तुर्की, डी जपान. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी तुर्की. पुढील प्रश्न, रोज भात खाल्ल्याने कोणता आजार बरा होतो? ए कावीळ, B diabetes, C malaria, D blood pressure. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए कावीळ. पुढील प्रश्न, कोणत्या प्राण्याचे दात सर्वात मजबूत असतात? ए ससा, बी कासव, सी मगर, डी साप. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी मगर. पुढील प्रश्न, बुद्धिबळ हा कोणत्या देशाचा खेळ आहे? ए जपान, बी भारत, सी अमेरिका, डी रूस. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी भारत. पुढील प्रश्न, गरम पाणी पिल्यास कोणता आजार बरा होतो? ए कॅन्सर, बी मुतखडा, सी दमा, डी मूळव्याध.
या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी मूळव्याध. पुढील प्रश्न, उन्हाळ्यात अद्रक खाल्ल्याने कोणता आजार बरा होतो? ए पथरी, बी दमा, सी पचनशक्ती, डी मधुमेह. उत्तर येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये टाईप करा. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी पचनशक्ती. पुढील प्रश्न, लसूण खाल्ल्याने कोणता आजार बरा होतो? ए पित्त, बी खोकला, सी सांधेदुखी, डी अतिसार. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी खोकला. पुढील प्रश्न, कोणत्या प्राण्याचे रक्त काळ्या रंगाचे असते? ए घोडा, बी माकड, सी ससा, डी हत्ती. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी हत्ती. पुढील प्रश्न, मच्छर कोणत्या झाडापासून पळून जातात? ए आंबा, बी तुळस, सी कडुनिंब, डी आवळा. याचे उत्तर तुम्हाला येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये टाईप करा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन प्रेस करा. धन्यवाद.